मित्रांनो, काल दुबईच्या मैदानावरती इतिहास घडला. टीम इंडियाने पाकिस्तानवरती 5 गडी राखून विजय मिळवत Asia Cup 2025 आपल्या नावावरती केला. भारताने टॉस जिंकून पहिल्यांदा बॉलिंग घेतली. पाकिस्तानचे खेळाडू मैदानावरती आले आणि तळ ठोकूनच बसले. 113वरती त्यांची पहिली विकेट पडली आणि असं वाटलं की आता पाकिस्तान तर 200च्या पार जाणार, पण तेव्हाच मॅच पलटला. कुलदीप यादवनं धडाधड 4 विकेटा घेतल्या. त्याच्याच पाठोपाठ बुमरा, अक्षर आणि वरुण यांनी देखील 2-2 विकेटा घेऊन पाकिस्तानचं फायटर जेट 146 धावातच कोसळलं. त्यानंतर वेळ आली टीम इंडियाची. टीम इंडियाची पारी थरथरतच होती, कारण 20 रन्सवरती 3 विकेटा पडल्या होत्या आणि आता वाटलं होतं की भारत हा मॅच हारणार, पण त्याच वेळेस तिलक वर्मा तिलक लावून मैदानावरती आला आणि त्यानं नाबाद 69 धावाची पारी खेळली. त्याला शिवम दुबेची चांगली साथ भेटली आणि शेवटी रिंकू सिंगनं चौकार मारून विजय निश्चित केला. मैदानावरती खूप जल्लोष झाला. प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते, पण खेळ इथंच थांबलेला नव्हता. टीम इंडियानं ट्रॉफी स्वीकारायला नकार दिला, कारण देणारे होते PCBचे चेअरमन आणि ICCचे अध्यक्ष मोहसिन नकवी. त्यांच्या हातून टीम इंडियानं काही ट्रॉफी स्वीकारली नाही आणि जगाला हे संदेश दिला की आमचे भारताचे खेळाडू असोत की जवान असोत, कोणत्याही देशापुढे ते झुकणार नाहीत. 9 वेळा भारताने आशिया कप जिंकला आणि हे सिद्ध केलंय, जेव्हा तिरंगा आकाशामध्ये फडकतो तेव्हा कोणतीही ताकद त्याचं तेज कमी करू शकत नाही. तर मित्रांनो, कमेंटमध्ये जय हिंद लिहून टीम इंडियाला शुभेच्छा द्या.